बापरे, इथे बघा काजू तयार झाला, मोठा काजू झाला.
तू घेतास ना काढून आता?
हो काढतो. बघा पाहू शकता काजू. आता काजूचा नवा करायला भेटेल. हे वेंगुर्ला आहे ना, 3 वर्षात आपल्याला उत्पन्न देतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी गावी आहे, कोकणातल्या गावामध्ये आहे. आज दुसरा दिवस आहे. तर चला आता आमच्या मंगिलदारा जाऊन पाहूया. बाबा केल तोडतायत. चला आपण मंगिलदारला आलो आहोत. तुमच्या कुठली ही तोडायची आहे? खाली काय ती?
ती नाही, चौदी आहे.
खाली एक आहे, ती दाखवतो तुम्हाला मी. ती कोवळी आहे, हे बघा तयार होते अजून, बारीक बारीक आहे सगळे. इथे आपण खालचा नजारा बघू शकता. खाली नदी आहे आणि खाली कळ्यापड्याची शेती आपल्याला पावटा पाट्यावर आहे दिसत असेल. चला इथे बघूया.
इकडे घे,
कोंबडीची पिल्ल, कोंबडी बघा पिल्लाबरोबर फिरते.
इकडे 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 कोयती घेऊन तू इकडे ये, धरा ये.
कुठे धरू, कुठे धरू?
सावकाश सावकाश.
लागेल तिकडे
काय बुंदापासून तोडताय की काय?
बुंदापासून.
हां
मग
बुंदापासून हा इथे शेपवा.
इथे धरून ठेवू.
हां, येऊ द्या.
ते माराय पण काय नाही.
का मार, इकडे नको मारू, इकडे मार. आका
तर आई आता ह्या केळीला बुंद्यापासून तोडणार आहे.
वरा तू
मार तर आले तर खाली वरती पकडायला आहे मी तिकडे.
असं इकडे कर, इकडे कर असं मग दबई दिली तिकडे.
हां, ह्या साईडला घ्यायचे
इकडे मारू नको तरी.
आले,
मार तिकडे, मार तिकडे,
त्या साईडला घ्यायचे ना?
इकडे इकडे
वरचं खाली उतार.
नाही पडणार नाही, तू मार.
हा
ती मार. हां ये, सांग ये आता तू खाली जा.
खाली उतार, खाली उतार.
येऊ द्या
धर
द्या, हां येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
धरा.
पडू येऊया, पडू येऊया.
हां पकडले.
चला
अशीच धरून ठेव, अशीच धरून ठेव, थांब.
हां येऊ द्या,
घे पूजन.
ही घ्या, ही घ्या, ही घ्या जरा. ते कपड्यावर चिक पडत.
नाही.
खाली ठेवा.
बरोबर करताय ना?
नाही पडणार कपड्यावर.
हा, कपड्यावर चिक पडते.
पडणार तरी.
वजनदार आहे.
मग
पहिला आधी ते काढून घ्या.
काढूनच घेत आहे.
आता हलकी झाली थोडीशी. सोडू?
खाली ठेव, ठेव, ठेव खाली. खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
चला जाऊ द्या, आता पूर्ण तोडून टाकायला.
माप नाही पण हे ते पासा होते.
कमी
हा केळ्याचा धड. केळे खूप ते चविष्ट असतात. अजून बरेच आहेत आतमध्ये, आतमध्ये बारीक बारीक.
कार केली हे तिथे तिकडे एक सगळ्या तिथे त्याच ना.
ह्याला आहे ना इथून असं चुना लावायचा, इथं चुना लावायचा, इथं चुना लावायचा. 2 दिवसात केळा पिकून जाता. आता चीक माझ्या चपलावर पडला. चीक
कुठे चप्पलवर पडून दे, इकडे कपड्यावर पडला होता.
आपण दसरा कशी आहे?
हा
आपण दसरा कशी आहे?
घाव पडला असेल एक, दाखव. हां, कोयतीचा घाव पडला एक, त्याच्यामुळे. आणि आता इथे थोडा फ्रेश झालो, चहा वगैरे प्यायले ना. आता जात आहे फाळडीवर. आमचे काजू लावलेत ते बघण्यासाठी जात आहे. बाबा पुढे गेलेले आहेत. तर काजूचा ब्लॉग मी आधी बनवला होता, तर तो पाहायचा असेल त्या चॅनल तुम्ही पाहू शकता. चला आता आपण जाऊया. आता आपण फाळडीशी आलो आहोत. इथे आमचे काजू लावले आहेत. मी आधी 2-3 वर्षापूर्वी काजू लावले होते. तर त्या काजूचा सुद्धा ब्लॉग बनवला होता, चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथूनच वरती पुढे फाळडीशी आता जाऊया आपण. तर त्या काजूना मोहर आला की नाही ते बघायचं आहे.
येऊन येऊन त्याला बिया लावल्या.
बिया झाल्या? ठीक आहे, चला जाऊन बघूया आता. चला इथे कुपनी घातले, कंपाऊंड आहे.
निंगुडमाची कुपनी. हे बघा, ह्याला सगळं बिया झाल्यात. हे काय, हे 3 वर्षापूर्वी काजू लावलेले आहे. हे वेंगुर्ला काजू आहे. बापरे, इथे बघा हा काजू तयार झाला, मोठा काजू झाला.
तू घेतास ना काढून आता?
हो काढतो. हा बघा, पाहू शकता काजू. आता काजूचा नाव करायला भेटेल. हे वेंगुर्ला आहे ना, 3 वर्षात आपल्याला उत्पन्न देतो. तुम्ही म्हणजे पाहू शकता चॅनलवर जाऊन 3 वर्षापूर्वीचा व्हिडिओ पाहू शकता. याच चॅनलवर मी बनवला होता, म्हणजे काजूची, वेंगुर्ला काजूची लागवड कशी करायची. तर हे 3 वर्षानंतर आता हे बघा आपल्याला फळ द्यायला चालू झालेलं आहे. एकूण 12 काजू लावले होते बघा, खाली खाली 6 आहेत आणि वरती 6 आहेत. काहींचा मोहर आहे.
ही बी घेतोय ही.
कुठली घेता तर घ्या, ही ना जून आहे, घ्या काढून. हे बघा इकडे पण मोहर आलेला आहे. काही छोटे होते त्यामध्ये, आता छोटा बघा एवढा छोटा आहे, त्याला सुद्धा बिया आपण पाहू शकता. तर कोकणातले जे कोण आपले सबस्क्रायबर असतील, पाहत असतील, आपली जी पडीक जागा असेल ना तर तिथे असे आणून काजू लावा. एकदा तुम्ही काजू लावलेत ना तर तुम्हाला नंतर मग सारखं सारखं त्याला हे करायची गरज नाही, फक्त तिथं साफसफाई ठेवायची आहे. म्हणून सांगतो कोकणातल्या लोकांना जमिनी विकू नका, फक्त जी आपली पडीक जागा असेल जिथे तुम्ही शेती करत नसाल तर अशा ठिकाणी तुम्ही काजू लावा, कलमं लावा आणि आपल्या जमिनी राखून ठेवा. कारण का आत्ताच्या जमान्यात सगळे कोकणी लोक स्थलांतर होत आहेत मुंबई साईडला. पण ठीक आहे ना, तिकडे जाऊन तुम्ही नोकरी करा, पण इथल्या जमिनी तुम्ही अशा ठिकाणी अशा राखून ठेवा की झाडं लावून ठेवा की जी तुम्हाला भविष्यात फळं देतील आणि तुमच्या पुढच्या पिढीला त्याचे फळं भेटतील.
आहे ना, आमची खांड पडली होती, मोडला.
हां हां, इथं साया आहे ना, इथे पण बियांचं एक गुंजपाड आहे.
ही घेतो ती
कुठली जून असेल तर घ्या काढून, घ्या नव्यासाठी.
जुना आहे नवा काय
हा काजू आहे काय ह्याला आलेला नाही आहे. इथे एक छोटा काजू आहे. हा काजू ह्याची पानं अशी कशी झाली हो? काय आग लागली की याला?
ठीक आहे ते काय रोग आहे त्याला.
हां, काहीतरी रोग लागलाय ना याला, आणि ते पानं कापून टाकायची मध्ये. ह्या काजूला फक्त हे नाही आलंय, मोहर नाही आले, नाही आल्या तिकडं मोहर आल्या, पण ह्याच्यावर काहीतरी फवारणी करायला लागलं, कारण काय ह्याला आहे ना
ये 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 ये.
काहीतरी वेगळंच हे लागले पानांना त्याच्या. काय म्हणताय, काढल्या? हे बघा 3 बिया काढल्या.
याच्यावर पण आहेत, बारीक आहेत, अजून तयार नाही झालेत. हे बघा, इथे एक बी आहे, ही जुन आहे, ते पण काढा. काजू राहू द्या तसाच. ही खालची.
नाही.
चला, 4 बिया झाल्या वेंगुर्ला काजूच्या. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.